शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही बघू शकता मी इथं पूजा करते तुळशीची. तुम्ही म्हणाल का इतकी छोटी तुळस कशी काय, तर मी नवीन एकादशीला तुळस लावली, कारण की अंगणामध्ये खूप चिखल झाला पावसाने आणि आमच्या इथं सोय नसल्यामुळं मी छोटीशी कुंडी केली आणि त्याच्यामध्ये एक छोटंसं रोप लावलं, जेणेकरून मला पटकन तुळशीची पूजा करता येईल. तर तिथं थोडंसं धुवून घेतलं मी स्वच्छ रांगोळी काढण्यासाठी आणि मी अशा प्रकारे तुळस मांडली इथं. तर चला आता माझी देवपूजा मला झालेली घरामध्ये. आता तुळशीला पाणी वगैरे घालते आणि थोडीशी छोटीशी रांगोळी काढली. दिवा पण लावला होता मी तुळशीला, पण ते हवा असल्यामुळं तो विझून गेला. आणि पडवीत दिवा राहत नाही तर बाहेर तर राहू शकत नाही, कारण सारखं कंटिन्यू पाऊस चालू आहे. बारीक ते मुसळधार तर नाही एवढा, पण रिमझिम पाऊस चालू आहे. आणि इथं आता मी भाजी वगैरे शिजत टाकते. मला आज करायचे आहे गोरण्याच्या शेंगा कोरड्या आणि उडदाचं वरण. तर ते होईपर्यंत माझंवाला आता बाकीचं काम पण मी आवरून घेते. तर चला माझी देवपूजा पण दाखवते. मी मस्तपैकी मोगऱ्याचे फुलं वगैरे देवांना वाहिले आणि छान अशी इथं देवपूजा झालेली आहे. पण इथं हळदी कुंकू मंत्राला वाहिलं नव्हतं, मग आता मी चला ते हळदी कुंकू पण इथं वाहून घेते. आणि इथं नंतर दिवसभराची रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते, तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. तर ना मी बऱ्याच दिवसापासून मोठे व्हिडिओ टाकू राहिले, पण माझ्या व्हिडिओला ते कॉपीराईट येऊ राहिलं, तर ते संगीत टाकल्यामुळे येतं का काय ते नाही सांगू शकत. पण मी संगीत तर चांगलंच टाकते, तर काही व्हिडिओला येत नाही, तर काही व्हिडिओला कॉपीराईट पडू राहिलं. तर ते कॉपीराईटचा अर्थ मला एवढा कळत नाही, पण ते असं म्हणता का कॉपीराईट आल्यावर चांगलं नसतं आणि व्हिडिओ बंद होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी आता जास्त माझ्या व्हिडिओला संगीताचा वापर नाही करणार. जे माझं एडिटिंग बोलणं वगैरे मी तेच टाकत जाणार आहे आणि जे आपण रिअलमध्ये बोलतो तेच टाकत जाणार आहे थोडे दिवस. आणि संगीत पण टाकल, पण ज्याला कॉपीराईट नाही आहे मी ते संगीत वापरणार आहे. तर बघा आता इथं माझी चालली घराची साफसफाई आणि देवपूजा झाली, झाडझूड झाली होती, पण बाकीचं तर आथरून वगैरे उचललं, कारण मुलं उशिरा उठतात त्याच्यामुळं पसारा राहतोच, लहान मुलं म्हटलं का राहतोच. तर इथं मी गोरण्याच्या शेंगा, उडदाचं वरण आणि आता पीठ मळून ठेवलं. तर मी आता पटपट लगेच पोळ्या करून आणि इथं माझ्या चालल्या आहे पोळ्या. तर कॉपरेट आल्यामुळं मला पण थोडंसं विचार आला, म्हटलं आपण एवढे चांगले व्हिडिओ टाकतो मग का कॉपीराईट येतं. तर खूप मेहनत करायला लागते मोठ्या व्हिडिओला, पण माझे मोठे व्हिडिओ काही जास्त चालत नाही. आता बरोबर आहे, प्रत्येकाचा कोणाला मोठे व्हि मोठे व्हिडिओ बघायला वेळ राहत नाही आणि प्रत्येकाला चांगलेच व्हिडिओ बघायला आवडतं. तर आपलं साधारण घरामुळं का कशामुळं पण जास्त माझे मोठे व्हिडिओ चालत नाही. तर तुम्ही मला छोट्या व्हिडिओला जे शॉर्ट व्हिडिओ मी बनवते तुम्ही मला त्याच्यासाठी भरपूर प्रेम दिलं आणि चांगले माझ्या व्हिडिओला सपोर्ट केला. पण माझ्या मोठ्या व्हिडिओला बी सपोर्ट करा. मी प मेहनत करत राहते, तर माझ्या कष्टाला बी काहीतरी चीज झाली पाहिजे. तर आता एक वर्षापासून मी व्हिडिओ टाकू राहिले कंटिन्यू, मोठे छोटे मी सर्व टाकते, पण त्याला जास्त लाईक वगैरे किंवा माझे व्हिडिओ जास्त कोणी बघत नाही. तर त्याच्यामुळे माझा वॉच टाईम पण कंप्लीट झालेला नाही आहे. तर सर्वांना विनंती का माझे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, माझे व्हिडिओ बघा आणि जेणेकरून मग तुमचा सपोर्ट मिळाल्याने मी पण पुढं जाईल. आणि तर अशा प्रकारे माझं काम चालू आहे आता सकाळचं. आणि आता इथं मी पोळ्या वगैरे करून घेते. तर लगेच मला आता कपडे धुवायचे, भांडे घासायचे, घर पुसायचं, असे भरपूर दिवसभराचे माझे काम आहे. तर कोणी पण असो, जर थोडं पण आपल्याला निराशा वाटतेच आपले व्हिडिओ का चालत नाही, काय प्रॉब्लेम आहे ते मला समजून नाही राहिलं, पण मी मा रोजचा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. भक्तीला हे गिफ्ट दिले, कोणी दिलं बाई गिफ्ट? सांग लवकर, सांग लवकर, कोण दिलं, कोण दिलं? नाही सांगायचं म्हण.
दादा मावशीनी
कोणच्या?
नाशिकच्या.
नाशिकच्या राधा मावशीने. हा, या बा भक्तीला छान गिफ्ट दिलं तिच्या मावशीने, मस्त. आणि किती छान टेडी आहे. माझी मैत्रीण आहे ती, तिची मावशी, तिने तिला टेडी दिला. आणि दादूला पण गिफ्ट गिफ्ट दिलेलं आहे छान असं. तर ही पर्स दिलेली मला राधा मावशीने गिफ्ट, अवधूतला ती उशी, भक्तीला टेडी आणि अजून छोट्या छोट्या वस्तू, गाड्या दिल्या भक्तीला आणि त्यांना खेळायला. त्या गाड्या लई जोरात पळतात. हे पण दिलं तिने. तर जे गिफ्ट तुम्हाला मुलांनी दाखवले ना, ती माझी एक मैत्रीण नाशिकची, तर तिने दिले मुलांसाठी, कारण तिला खूप दिवसांनी मी भेटले होते. मी नाशिकला गेले होते, पण ती व्हिडिओ मी तिच्या घरची नेमकी तुमच्यासोबत शेअर नाही केली. होत्या काही अडचणी, मग मला ती व्हिडिओ तिथं काढता नाही आली, तर मग व्हिडिओ नाही काढली. आणि मग मुलांना तिने गिफ्ट वगैरे दिलं, टेडी वगैरे, आणि तिकडनं आलो आणि त्याच्यानंतर आपले कामाला परत सुरुवात. तर बघू शकता आता इथं मी धुणं वगैरे धुवू राहिले. तर पाणी उपसून घ्यायला लागतं मला, नळीला पाणी होतं पण मग सकाळी लाईट नसल्यामुळे मी कालच भरून ठेवलं होतं. आणि आता इथं माझं धुण्याचं काम चालू आहे. पाऊस उघडला तर म्हटलं चला धुणं घेऊन धुवून घेऊ, कारण धुण्याला सोय नाही, त्यामुळं पाऊस लागतो किती म्हणलं तर पावसात कधी कधी मला धुणं धुवायला लागतं. तर मी इथं आता धुणं धुवू राहिले आणि सगळं आवरलं आणि मग शेवटला घर पुसून घेतलं स्वच्छ. म्हटलं चला पावसाचं वातावरण लवकर घर सुकत नाही, तर थोडंसं कोरडं कोरडंच मी घर पुसलं. तर घर व्यवस्थित क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर कपडे वाळत घालायचे आणि लगेच जायचं. ते चला आता घरातलं सगळं आवरलेलं आहे आणि कपडे धुतले तर इथं वाळत टाकले. आणि मी आता आले जिप्स खुडायला. तर बघा पॉली हाऊसमध्ये मस्त आता धुणं वाळू राहिलं. बाहेर ना खूप वारं सुटले, त्याच्यामुळं कपडे खाली पडले का उचलायचे, चिमटे जरी लावले तरी ते राहत नाही कपडे, हवा खूप सुटली आणि मळ्याचं वातावरण असल्यामुळं जास्त हा हवा सुटते इकडं. तर आता मी आले जिप्स खुडायला आणि आता त्या खालच्या प्लॉटमध्ये काही निघणार नाही, तर हा जो छोटा आहे ना त्याच्यातला अर्धा तिकडं मोठा आलेला आहे, तर थोडा थोडा जो आहे मध्ये मध्ये तो काढून घेते आणि त्याच्यानंतर मग पॅकिंग.
तर बघा आता हा जिप्स एवढा फुटलेला आहे, त्याची उंची एवढी आलेली आहे. आणि निम्मा जो तुम्हाला मागं मागं दाखवलं होतं, जो निम्मा छाटलेला आहे तो तो निम्मा छाटलेला इकडं आणि जो आलेला इकडं, दोन भाग करेले आम्ही. तर जास्त काय नाही आहे, पण जे आहे ते सफेद सफेदमधले ते आता मी खुडून घेते. कारण की आपण जर ह्या कळ्यांची वाट पाहत गेलो की आता ह्या येऊ द्या मग खुडू, किंवा पूर्ण सरी पूर्ण सफेद उद्या मग खुडू, तर जे असं एखादं दोन झाड जे असतं ना ते जास्त उमलून जातं आणि जास्त उमललं का मग ते दिसाभरी होऊन जातं, मग ते खराब होऊन जातं. त्याच्यामुळे आता मी हे जे सफेद सफेद जेवढे दिसते तेवढे काढून घेते. भले पूर्ण वावराला गरका मारायचा, पण सगळे फुलं मी आज काढून घेणार आहे. आणि खुडताना पण त्याची एक काळजी घेते मी, कारण कळ्यांचं येऊन देत नाही, फक्त हे सफेद जे आहे ना तेच काढून घेते. आणि ज्या कळ्या आहे ना त्या कळींपर्यंत जायचंच नाही, कळ्यांना परत दुसऱ्या फांट्या मग त्या सोडून द्यायच्या. आणि जी कुठून सफेद दिसतंय तेवढंच खुडायचं, फक्त कळ्यांना घ्यायचं नाही, कारण पुढच्या वेळेस परत कळ्या येतात, त्याच्यामुळे कळ्या आल्याच नाही पाहिजे. तर बघा अशा प्रकारे माझं आता खुडायचं काम चालू आहे. तर आता पटपट खुडून घेते, कारण ना दुपारी गरम होतं, जरी बाहेर पावसाचं वातावरण आहे ना, पण दुपारी ना खूप गरम होतं पॉली हाऊसमध्ये. किती म्हणलं तरी पेपर तापतोच. हे बा फक्त असं सफेद झाड घ्यायचं आणि काय अवघड आहे जिप्स खुडायचा, काहीच अवघड नाही. त्याच्यामुळे मला हे पीक आवडतं, गुलाबापेक्षा तर आवडतंच मला हे पीक, कारण गुलाबात भरपूर कामं राहते. म्हणजे गुलाब पण चांगलाच आहे, पण गुलाबात कामं भरपूर राहते. आता आम्ही तिकडे गुलाब लावला ना, भरपूर त्याच्यात कामं चालू झाले, वांस काढण्याचे, निंदण्याचे, त्याच्यानंतर थोडंसं मोठं झालं का पिंचिंग करण्याचे, भरपूर असं याचं टेन्शन नाही राहत या पिकाचं. याला जेव्हा छोटं राहतं तेव्हा पावडरी मारून द्यायच्या आणि फक्त माल खुडीत राहायचा. आता बघा हा थोड्या दिवसांनी सगळा सेट माल होईल व्यवस्थित आणि जिप्स चांगल्या प्रकारे आता चालू होईल थोड्या दिवसांनी. पण ना वातावरणाने साथ दिली नाही, म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू आहे, आत्ताचं वातावरण आहे, त्याच्यामुळे हा पेपर तापायला चान्सच नाही आहे. आणि पेपर नाही तापत त्यामुळं अजिबात फुलांना काय म्हणतात त्याला बर्ड साईज वाढत नाही, छोटे छोटे फुलं आहे. नाही तर एकदम तुम्ही पाहिले मागच्या व्हिडिओमध्ये किती मोठे मोठे फुलं राहायचे. पण चला आता जे ते पटपट काढून घेऊ. करत राहणे, कोणतीही गोष्ट अशी असते का करत राहणे फक्त. तर असे मी जागजागी आता खुडून ठेवले, ते उचलून घेते बंडलवर नेऊन ठेवायला. वावरामध्ये काम असलं का खूप लवकर उठायला लागतं, मग घरातलं पण सगळं आवरून जातं. तर माझं आज साडेनऊला सगळं आवरलंय, सकाळी पटपट उठले. तर चला आता मी व्हिडिओ नंतर काढते, आता पटपट फुलं खुडून घेते आणि मग पॅकिंगचा व्हिडिओ तुम्हाला टाक.
तर आता बंडल झालेला आहे माझा, मी तो आता पाण्यात नेऊन टाकते आणि जेवण पण करून घेते, कारण मिस्टर त्या मळ्यात पावडर मारायला गेले होते गुलाबाला आणि मी लागले इकडं खुडायला. आता शक्यतो मी इकडेच खुडायला राहत जाईल आणि मिस्टर पावडर वगैरे तिकडं गुलाबाकडे पाहत जाईल. आणि आता मी एक बंडल पाण्यात टाकते, जेवण करते आणि परत नंतर खुडायला येते आता. तर चला आता इथं मी हा बंडल खुडलेला आहे जो तो बांधून घेतला डोक्यावर ना, आता चालले तो पाण्यात टाकायला. मग हा बंडल पाण्यात कडक होतो, दुसरे खुडायचे, तोपर्यंत मग जेवण वगैरे करून घेतो. जेवल्यानंतर मग परत यायचे खुडायला, पण तवर माल ताजा व्यवस्थित झाला पाहिजे. तर आता आम्ही सगळेजण बसलो जेवायला, गोरण्याच्या शेंगा, वरण, पोळी. आज आमचे आहो आले जिप्सो खुडायला. तसं काही नाही, ओ पावडरी मारून आले ते गणपत भाऊ, पावडरी मारून आले होते.
हा हो,
जाऊ द्या ना, गुलाबाला पावडर मारायला गेले.
ही बोला.
दाखवा आपली क्वालिटी फुलांची.
फुलांची क्वालिटी चांगली आहे.
याच्याबद्दल काय तुम्हाला बोलायचं आहे का नाही?
काय बोलू, विकून जास्त होऊन लागत मग विशेष उंचीच नाही, कडाची करेल थोडी उंची कमी, पण जरा डिमांड आहे मालाला, मग घेतला हार्वेस्टिंग करून मग. चला
थोडीशी कमीच आहे त्या कड्याच्या गल्लीला, पण बघा लांबून एकदम असं मस्त दिसतं, सफेद सफेद भारी. चला आता दोघं आलंय मला मदत करायला, त्याच्यामुळे काय इतक्यात खुडून होईल आता पाच मिनिटात एवढं होऊन जाईल. झालं बी इकडं. काय म्हणत्या? हम्म काय म्हणत्या?
जरा पाऊस उघडला, मस्त कामाला सुरुवात झाली बरोबर.
हम्म तर बघा एकटी खुडत होते, आता गणपत भाऊची मदत झाली, त्यांची मदत झाली, तर आम्ही तिघंजण मिळून पटपट बंडल खुडून घेतले. आणि आता झालंय खुडायचा, एक दोनच गल्ली राहिली होती. तर मग आता एवढ्या खुडल्यानंतर लगेच पॅकिंगला बसून घ्यायचंय. तुम्ही माझ्यापेक्षा फास्ट खुड खुडते असं वाटत नाही तुम्हाला?
मग
कमी फास्ट खुडते सांगा.
तसं काही नाही.
होता तिथं पण होतं, पण म्हटलं पाऊस लागला
इकडे बी बंडल आहे पा.
नाही, तिथं पण काय करू, खटपट झाला असा मोठा.
कितीचे भरले?
इकडून इकडून एका प्रकारचे घे ना पिंड कुठला.
पंचवीस.
तर चाललं इथं आता बॉक्स भरायचं काम. जास्त नाही बॉक्स निघाले, पंचवीस पंचवीसचे तीन निघाले आणि जे थोडेसे उरले होते मग ते एका बॉक्सामध्ये ॲडजस्ट करून, म्हणजे एक बॉक्स तीसचा आणि दोन पंचवीसचे असे तीन बॉक्स आम्ही आज जिप्सोचे काढले. आता दुपारचे म्हणजे संध्याकाळचे साडेचार वाजले आता आणि आता पॅकिंग वगैरे झाले, बॉक्स भरले. आता घरातला पसारा थोडा आहे तो आवरून घेते. म्हणजे घर तर आवरूनच घेतलं आहे मी क्लीन सगळं व्यवस्थित, बघू शकते सगळं आवरेले, झाडझूड वगैरे सगळे झालेली आहे, मध्ये पण काही पसारा नाही आहे. तर कपड्यांच्या घड्या घालते, थोडेसे कपडे धुण्याच्या घड्या घालून घेते. तर बघा कोणतीही आणि कुठलीही लेडीज असली तरी काम काय चुकत नाही, दिवसभर हात चालूच असतो. घरातलं फुलं सगळं आवरलं का मग दुपारी धुणं गोळा करायचं, ते घड्या घालायचे, व्यवस्थित ठेवायचे. आणि कसं छोटं घर त्यामुळे मी एकदम व्यवस्थित ठेवत राहते सगळे, कुठं काही मला आवडत नाही पहिल्यापासनं. आणि भक्ती बघा सकाळी पण अशीच व्हिडिओमध्ये पळत होती आणि आत्ता पण आता व्हिडिओमध्ये पळते आहे, तिला खूप मजा वाटते असं व्हिडिओ मी व्हिडिओ चालू असतं तिथं मध्ये मध्ये पळायला. आणि माझ्या जावाची पोरगी घेतली आलेली होती गायत्री, मग ती पण बसलेली होती भक्तीसोबत खेळत. तर चला सगळं काम आवरता आवरता संध्याकाळचे सहा वाजले. आता मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, हातपाय धुते, देवपूजा करते आणि स्वयंपाक करते. आणि बघा आमच्या वावरातली मस्त ताजी ताजी भाजी आणली पालकाची, इथं लावलेली होती, मस्त आहे बघा एकदम छान अशी भाजी आहे. गुलाबामध्ये टाकली थोडी सासूबाईंनी, मग त्या बोलल्या सात दहा एक जुड्या त्यांनी विकायला नेल्या आणि मला काही भाजीला ठेवले. तर आज आहे रविवार आणि उद्या धरायचे मला पशुपतीचे सोमवार. मी दोन वेळेस पशुपतीचे सोमवार केले, कारण चांगलं असतं सोमवार करणं. तर मला म्हटलं ही चला आता परत या वेळेस पण धरू, म्हणजे माझे आता तिसऱ्यांदा पशुपतीचे सोमवार राहणार आहे. आणि मी ती उद्याची तयारी आज का करून ठेवली, सकाळी पोरांचा डब्बा धावपळ, सकाळी पोरं खूप त्रास देतात, मग मी सगळं व्यवस्थित जे पाहिजे ते थोडं काढून ठेवलं. अजून काय दूध दही ते नाही काढलं, पण फक्त ताटली घसून आणि ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या सगळ्या व्यवस्थित काढून ठेवलेल्या आहे. ताटावरचं आपल्याला पाहिजे उद्याची तयारी, याच्यामध्ये पाण्याची बॉटल, मूंग जेवढं आपल्याला पाहिजे. आता ह्या थोड्या वेळाने तुपामध्ये वाती भिजवते, तर ज्या आपल्याला पशुपतीच्या उपवासासाठी पाहिजे सगळं मी व्यवस्थित आणून ठेवलं. अजून त्याच्यामध्ये अगरबत्त्या, कापूर आणि ऊद पाहिजे मला, तर अशा दोन तीन वस्तू राहिलेल्या आणायच्या, तर ते आता दुकानातून ते मिस्टर आणणार आहे. बाकी मी सगळं काढून ठेवलेलं आहे. तर चला उद्याचे व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करल. मी पशुपती व्रत कसे केले, मी कुठं पूजेला जाते सगळं मी तुम्हाला दाखवल, कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण काही डिटेल दाखवली नव्हती, पण आता ह्या वेळेस व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर चला आता मी स्वयंपाक पाणी करते आणि इथंच व्हिडिओच मी एंड करते. मी तुम्हाला परत उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटल आणि मी कशी पूजा करते, काय करते, कुठं जाते. तर चला इथं सगळ्यांना बाय बाय, भेटेल परत उद्याच्या व्हिडिओमध्ये.